विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्ली वारी केली होती. एकनाथ शिंदे महायुतीमध्ये नाराज आहेत अशा देखील बातम्या आहेत. महायुतीत सारं काही अलबेल नाही आणि त्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी 3 दिवसात मुख्यमंत्र्यांची दोनदा भेट घेणं त्यामुळे साहजिकच अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आणि आता बीकेसी हॉटेलमध्ये, बीकेसीतील सोफिटेल हॉटेलमध्ये 7व्या मजल्यावर आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांशी तब्बल 2 तासांपेक्षा जास्त वेळ चर्चा केलेली आहे. आपण थेट जाऊया, ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्याशी फोनद्वारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, या भेटीकडे तुम्ही कसं बघता? कारण जवळीक खूप वाढलेली आहे ठाकरे गटाची आणि मुख्यमंत्र्यांची.
नाही नाही, मला असं अजिबात वाटत नाही. मुळात ना आज दोघे एका हॉटेलमध्ये आहेत अशा बातम्या आपण सगळे वाहिन्यांवरून दाखवत आहात. मात्र अशी भेट झालेली आहे किंवा नाही, ते एका हॉटेलमध्ये आहेत का आणि खरंच ती भेट झालेली आहे का? योगायोगाने एका हॉटेलमध्ये दोन नेत्यांच्या बैठका असतील तर ठीक आहे, परंतु त्या दोघांची भेट एकत्र झालेली आहे का हे अजून कन्फर्म नाहीये. एक दुसरं असं की समजा भेट झालेही असेल तरी त्या भेटीची कारणं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणत्याही पक्षाचे नेते त्यांना भेटू शकतात. त्यातही नेते आदित्यजी यांचा जो मतदारसंघ आहे तो वरळी मतदारसंघ आहे. वरळी मतदारसंघामध्ये अनेक पुनर्विकासाची कामं चालू आहेत. कदाचित त्या अनुषंगाने किंवा नगरविकासच्या अनुषंगाने किंवा अजून काही मुद्दे असू शकतात पोल्युशनचे वगैरे, तर या कुठल्या तरी मुद्द्याच्या संबंधाने जर चर्चा असेल, अर्थात चर्चा झाली की नाही मला माहित नाही, पण जर असं काही असेल तर सांगता येत नाही.
सुषमाजी, तुम्ही Saam TVशी संवाद साधलात आणि सविस्तरपणे तुमचं म्हणणं मांडलं त्याबद्दल धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.